आणि आपल्यालाही स्थान असलं पाहिजे हे त्यामध्ये भावभावना होती आणि त्या जिद्दीच्या बळावरती मी असाच तुमच्यासारखाच रानावनात भटकत, पण तुम्हाला आता हे पुढं अचीव करायचं आहे, जायचं आहे. आता तुम्ही स्वप्नामध्ये किंवा तुम्हाला आता ते मी कसं प्रॅक्टिकल माझा जीवनाचा संघर्ष झाला, त्याच्यामध्ये तुम्हाला आता हे होईल. पण तुमचा जो प्रांजळपणा आहे, मोकळेपणा आहे, तो हाय रेंज इतका भयानक गेला लोकांमध्ये की त्याची तुम्हाला कल्पना सुद्धा नसेल. म्हणजे जसं नेताजी सुभाषचंद्र बोस किंवा लोकांमध्ये ही जी भावभावना होती, तसं 550 कुठं आहेत ते लोकांना कुणालाच माहित नाही.
ಅವ ನಮ್ಮ ಫೋನಾಗ ಅಲ್ಲಿ ಬಂದವ ಅಂತ ಹೇಳ್ದೆ ಆಮೇಲೆ ಎಮ್ಮೆ
51 माहीत झाला.
फक्त नाही 551 एकच माणूस सगळ्या महाराष्ट्र, सगळ्या
551 माहीत झाला कुठं.
थोडं साईडला.
मीडियामध्ये, स्टेटसला, सगळ्या ह्याच्यामध्ये 80-90 लाख लोकांनी बघण्याची शक्ती घेतली.
सर, मी सर फक्त प्रयत्नच करायचे.
नाही, तो नाही, तुमचा जे बोलण्यामधून तुम्ही पहिली मुलाखत दिली, तो मुंबईवाला आला, काय माहित नाही त्याला, पण त्याच्यामधून जे गेलं ते खूप तुमच्या दृष्टीनं नव्हे, महाराष्ट्राच्या देशाच्या दृष्टीनं सुद्धा फार महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे दोन चार गोष्टी तुम्ही जर पाळल्या तर हे देश सुद्धा तुम्हाला छोटा वाटेल, अशी इतकी तुमची पर्सनॅलिटी किंवा कपॅसिटी हे होईल.
ಹಲೋ, ಹಾಂ ಹಲೋ, ಹಾಂ ಸರ್,
म्हणजे आता म्हणजे म्हणजे टू बी ऑनेस्ट सर, मला असं वाटतं की आता तुम्ही माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, माझ्या वडिलांच्या सारखे आहेत.
ನಮಸ್ತೆ.
तर मला त्या दोन चार गोष्टी तुम्ही आता सांगितल्या तर खूप बरं होईल असं मला वाटतं.
8 ಗಂಟೆಗೆ ಬರ್ತಾರೆ.
नाही नाही,
ज्या गोष्टी मला पाळायला पाहिजेत, नक्कीच नक्कीच सांगू शकताय तुम्ही.
ಮುರು ಹಾಂ, ಮುರುಗುಡ ಮುರುಗುಡಕ್ಕೆ 8 ಗಂಟೆಗೆ ಇರ್ತಾರೆ ರೀ.
पाळायला म्हणजे आता काय होतं, तुमच्या आयुष्यामध्ये काय वाटून ठेवलंय माहित नाही.
12 ಗಂಟೆಗೆ ಮನೆಗೆ ತಗೊಬರ್ತಾರೆ.
हां हां, हो हो हो.
म्हणजे मी आता आमदार आहे. आता आमदार म्हणजे काय, महिन्याकाठी न काय केलं तरी 2 कोटी रुपये अधिकारी आणून टाकतात.
ಇನ್ನು 5 ದಿವಸ ಇರ್ತಾರೆ, 5 ದಿವಸ. ಹಾಂ, 5 ದಿವಸ
पण मी माझ्या आयुष्यात कधी एक रुपया
ಓಕೆ ಓಕೆ.